प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या NASHIK सारख्या पुण्यनगरीत नेमकं सुरू तरी काय आहे असा प्रश्न आता नाशिककरांना पडला आहे. हो, त्याला कारणही तसंच आहे. NASHIK च्या उच्चभ्रू वस्ती समजल्या जाणाऱ्या कॉलेजरोड परिसरातील हे आहे हॉटस्पॉट कॅफे. गेल्या काही महिन्यांपूर्वीच NASHIK मध्यच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार यांनी या कॅफेंच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र गंगापूर रोड आणि कॉलेजरोड परिसरात सुरू असणाऱ्या कॅफेंवर तेव्हा कारवाई देखील केली होती. मात्र आता NASHIK शहरातील कॉलेजरोड परिसरात हॉटस्पॉट कॅफेमध्ये तरुणांचे अश्लील चाळे सुरू असल्याचं ATAL न्यूजच्या स्टिंग ऑपरेशनमध्ये समोर आलं आहे. या हॉटस्पॉट कॅफेच्या संचालकाने सर्व नियम धाब्यावर ठेवत या कॅफेमध्ये पडद्यांचं कंपार्टमेंट करत या ठिकाणी तरुण तरुणींचे अश्लील चाळे दिवसाढवळ्या सुरू असल्याचं समोर आलं आहे. दरम्यान हेच कमी की काय या ठिकाणी निरोध देखील आढळल्याचं दिसत आहे. मात्र गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक या सर्व गोष्टींकडे जाणून बुजून कानाडोळा करत असल्याचं देखील सर्वसामान्य नाशिककरांचं म्हणणं आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांशी जेव्हा आम्ही संपर्क साधला असता या ठिकाणी कॉलेजचे तरुण तरुणी एम डी ड्रग्ज सारखी नशा देखील करत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. दरम्यान या हॉटस्पॉट चालवणाऱ्या कॅफे संचालकावर गंगापूर पोलीस कारवाई करणार तरी कधी आणि कॅफेच्या नावाखाली सुरू असणारा हा काळा बाजार थांबणार तरी कधी असा प्रश्न आता सर्वसामान्य नाशिककर उपस्थित करत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.